येथे बसलेल्या सर्व कोकणवासियांच्या मनात हा प्रश्न जरूर पडला असेल की हा संकासूर कोण होता. म्हणून म्हटलं आपल्याशी आज थोडं व्यक्त होऊया. माझं इतिहासाला न उलगडलेलं कोडं आपल्या समोर मांडूया. तर ऐका रसिको, या संकासुराची कहाणी. मी अनर या नगरीचा राजा संकासूर व माझी संपत्ती म्हणजे वेद. हेच वेद ब्रह्मदेवाने पळवले व ते मिळवण्यासाठी मी प्रयत्न केला असता त्यात माझा पराभव झाला. आणि ज्याप्रमाणे इतिहास विजेत्याच्या बाजूने लिहिला जातो तेच माझ्या बाबतीत झालं. माझी पराभवाची बाजू दुर्लक्षित झाली, पण हेच वेद मी सामान्य जनतेसाठी वाटले होते. तिन्ही त्रिखंडा ज्ञान देण्याचं कार्य या संकासुराने केलं. म्हणून म्हणून मला कोकणवासी पुजतात. तुम्ही एवढंच ऐकलात. अरे पोटच्या तिळभर कणगीसाठी तू दूरवर निघून गेलास. तुझ्याबरोबर तुझ्या कुटुंबालाही सुद्धा शहरीकरणात गुरफटून टाकलंस. मग मग मात्र गावातील आपुलकीचं भरलेलं घर, कौलारू घर तुझं अत्यंत बकाल दिसू लागलं. आम्ही काय वर्षाआड येणारे तुझ्या घरी पाहुणे, आता तुझ्या घरी स्वागताला वृद्ध आई वडिलांशिवाय कोणीच नाही रे. तुझ्या आठवणीने तुझ्या आई बरोबर माझेही डोळे पाणवतात. पण पण डोक्यात टोप घातल्या या टोपरामुळे ते कोणाला दिसत नाही रे, दिसत नाही रे. कधी तू तुझ्या घरी येतोस आणि सुट्टी नाही म्हणून कधी परदेशी निघून जातोस कळत सुद्धा नाही रे. शेणाने सारवलेल्या अंगणात नाचण्याची मजा तुझ्या घरातील लादीवर नाही रे. माझ्या कमरेतील घुंगरू ओढून तू जोरदार जोर जोरात पळत जायचास. मी पण माझ्यातील देवपण विसरून तुझ्या पाठलाग करायचो. आता घुंगरू ओढायला तू नाहीस आणि तुझ्या मागे धावणारे माझे पाय सुद्धा थकलेत रे, पाय सुद्धा थकलेत. स्वतःच्या आयुष्यात मग्न असलेला तुला आणि तुझ्या कुटुंबाला गावाकडच्या भोळ्या बाबड्या माणसांची, इथल्या लोककलेची आठवण कधीतरी येते का रे? आता ही गावातील वृद्ध मंडळी सुद्धा निघून चालली आहे. आता ही पारंपरिक गोष्टींची जोपासना करणारी ही शेवटची पिढी कोकणवासियांनो. पण पायात जीव असेपर्यंत ही लोककला जपण्याचा आणि सांभाळण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. पण तुझ्या आठवणीतील होळी, शिमगा आणि नाही रे विसरता येत.
आंब्या पणसाची टालकी रे टालकी, आमच्या कालकाय नवलाला सोन्याची पालखी रे होल. चला, माझी वेळ झाली तुमचा निरोप घेण्याची. चाकर मान्यानो, यावर्षी नाही आलास माझ्या भेटीला, पण पुढल्या वर्षी तरी येशील ना रे माझ्या भेटीला, माझ्याबरोबर नमन करायला. हे चढवून साज हे मृदुंग वाज, हे चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी कुळकुळार, आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला.
आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला. आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला.
चढवून साज मृदुंग वाज, चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी कुळकुळार, वाजवी कुळकुळार, आम्हा कोकणकरांची कलार.
नमन बघायला चला. आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला. कोकणकरांची कलार, नमन बघायला चला.
बस या.